लक्ष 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 लक्ष.
भाजपाचे महाराष्ट्राचे सहप्रभारी नाशिक दौऱ्यावर. भाजपाचे महाराष्ट्राचे सहप्रभारी, मध्य प्रदेशचे माजी मंत्री आणि माजी लोकसभा सदस्य जयवंत पोयाजी यांनी नाशिक दौऱ्यादरम्यान त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबक राजाचं दर्शन घेतलं. या पावन क्षणी नाशिक जिल्हा अध्यक्ष सुनील बच्चाव सर यांनी जयवंत पोयाजींचे मनापासून स्वागत केले. त्र्यंबकेश्वर येथील भाजपाचे सर्व पदाधिकारी व उपस्थितांनी जयवंत पोयाजींचे हार्दिक स्वागत केलं. जयवंत पोयाजी यांनी त्र्यंबक राजाचं दर्शन घेताना त्यांच्या भक्तिभावाचे काही शब्द मांडले, ज्यामुळे धार्मिक वातावरणात एक वेगळाच आनंद आणि ऊर्जा निर्माण झाली. या अभूतपूर्व भेटीच्या निमित्ताने स्थानिक प्रशासन आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी यशस्वी आयोजन केलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष सुनील बच्चाव सर यांनी अधिक माहिती दिली.
महाराष्ट्राचे सहप्रभारी, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशचे माजी मंत्री आणि माजी लोकसभा सदस्य जयभान पवैयाजी यांचं नाशिक येथे आगमन झालेले आहे. त्याच पद्धतीने ते महाराष्ट्राचे सहप्रभारी या नात्याने नाशिकमध्ये प्रथमच त्यांचं आगमन झालेले आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याच पद्धतीने आज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी त्र्यंबकेश्वर येथे भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं आणि त्र्यंबकरायाचं दर्शन घेतलं. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.